हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. किती मैफिल गोळा झाली. कसं वाटतंय पेशंटला?
बरं वाटतंय, गाडीत उठालोय आता.
पेशंट म्हणताय खुर्ची बसवल्या मला लय मजा वाटत होती, पण सुया टोचल्यावर लय कसं तरी होत होत. बघितलं का पेशंट? बघा भावा बहिणींनो, काय म्हणताय पेशंट? म्हणताय खुर्ची लय मला गुदगुदल्या भाजत होत्या. हा, आणि सुया टोचावल्या नको बया गोदाड्या एवढी एक एक सुई.
लय सुया कचा कचा टोचले बाई.
नाही अजून चेस नाही लागली.
काक्या अंगात तर.
आताच पोचलोय भावा बहिणींनो.
ते तुझ्या पुढं नव्हती का ते अशी आडवी टाकली.
हे काय?
हा हा हा.
अयो.
तिला चक्कर आलती, तिला तिने काहीच खाल्लेलं नव्हतं सकाळचं.
ती नाही बाई म्हणली परत येते जीव.
हा.
अगं मग जेवण नाही केल्या माणसाला मनाने चक्कर या चालू होती की.
हा, ती म्हण लागली, म्हणली मला फक्त जीव द्या. ती म्हण लागली लगेच या म्हणली, कप लावायच्यात म्हणली.
हा.
जेवून आली आणि लगेच कप चिकटवली बाई.
कप लावल्यावर कसं वाटलं? चुंबक.
वडून धरायचं असं असं हात फुटक्यानं वाजायचं, फुटक्यानं वाजायचं.
शिरा शिरा वाढायचं ते. तर भाऊ बहिणीनं यायला आम्हाला हो का मी तर घड्याळात बघितलं नाही किती वाजल्यात किती नाही. किती वाजल्यात का?
7 वाजत आले.
आणि बरीच लय मैफिल आली बघायला आईकड. पेशंटचा इचराय कसं चाललंय, बरं आहे का, बरं आहे का? तर पेशंट बरं आहे.
7 वाजत आल्यात, 6:44 झाल्यात.
असं ना, आपण 7च्या आधी घरी आलो. होय दादाच्या.
मग.
नाही, कोणाला गेलं गेलं तर कोणाला गेलं गेलं.
चालत आली हितपर्यंत आणि हिथं येऊन बसली चालत गाडीतनं उतरून. का नाही आली?
हा.
कसं वाटतंय? म्हणून आहे ना खड्यांवरनं चालायचं.
हा.
अजून तुला आहे ना रक्त पातळ व्हायला मदत मिळत.
खड्यांवर. खड्यावरून चढलं ना की मेंदूपर्यंत त्या शिरा जातात.
हा. हा. हा.
वेदना त्याच्या.
म्हणून चप्पल तर चालायचं सकाळ सकाळ.
चप्पल तर काढूनच टाकले मी असं झालं चप्पल फेकूनच दिली घरात.
हा, त्या गोळ्यांचं कशाचं?
थोडं मांस बी खायचं, मांसाने बी
कोणत्या?
त्यांनी दिलेल्या गोळ्या.
रक्त पातळ होतं.
ते पण खा म्हणल्या, काय नाही म्हणलं डॉक्टर.
मासा तर मी आयुष्यातच खाल्ला नाही
एकच आहे ना?
नाही नाही,
खाल्ला.
खायचं जीवाला म्हणत आपलं जीवाला बरं नाही तर काय करायचं.
ती बीपीच्या आहेत गोळ्या.
हं.
ए डॉक्टरने सांगितलं ना त्या बीपीच्या गोळ्या आहेत ती चालू ठेवा, म्हणजे बीपीच आहे तीन.
बीपीच्या गोळ्या तर मी म्हणलं ही गोळ्या खायच्या का, तर म्हणलं ह्या समध्या गोळ्या खा ह्या पण, आणि बीपीची मात्र गोळी बंद करू नका.
हा
हा, बीपीची नाही बंद करावं लागत, ती खायची पण.
हा.
हे त्यांनी दिलेल्या त्या सगळ्या खायच्या ना.
तुझ्यावानी बीपीच आता
हो.
आणि
तुला कसं बीपीचं कंटिन्यू खाव्याच लागत्यात गोळ्या, तसं ती बीपीच्या खाव्याच लागते त्या.
हम्म.
हा, ते आता त्या डॉक्टरने ना 7 दिवसाच्या दिल्या त्या गोळ्या बीपीच्या ह्याच्या, आणि परत अशा अदलून बदलून गोळी झाली की हे असं होतं या काय.
पाकिट दाखवायचं इथं.
अशा चार आया बाया बोलाय असल्यावर पेशंटचं मन इरगाळून जाईल का राहील सांगा बरं भाऊ बहिणीनं. नाही तर जेव्हा बघावं तेव्हा पेशंट एकाच विचारात दुखण्याच्या.
दाखवायचं ना आणायचं.
नाही, जास्त विचारत नाही राहायचं दुखण्याच्या बाबतीत, फ्री राहायचं.
हा.
हा.
मग काय तीच तीच विचार म्हणल्या तितक्या.
ती जाते पायाला माझ्या तसं होतंय म्हणून ते काम.
आणि तुला अजून पण सांगते मी, त्याच्यावर आहे ना, त्या पायावर तू जास्त विचार काय करू नको.
हा.
पाय नीट होणार आहे. त्याला आता सध्या त्याचा रक्त पुरवठा व्यवस्थित नसल्यामुळं ती त्याचा पाय काम द्यायना.
हा.
तुला असं वाटत असेल की पाय माझा चलत नाही म्हणजे मी आता पारच बसली का काय, म्हातारीच झाली. अगं म्हाताऱ्या बाया उठून चालते ते का चालतात का नाही ट्रीटमेंट भेटल्यावर?
बाई आतमध्ये तिथून निघाल्या का मसनीतून त्या याच्यातून निघाल्या का लगेच चालायला लागत्यात.
हा, किती तुझ्यापेक्षा किती ग दादाच्या आई, किती बाया अशा नुसत्या धरणीला पडलेल्या होत्या का नाही बाया, त्यांना चलाय सकट येत होतं का?
मी पाहिल्या ना दिवसभर. हा, मग मी स्वतः पाहिले आज.
नरशी नेलती आज.
हा, मग नर्सिंग नेलती की,
नरशी नेलती.
मी गेलते ना.
मग
सिस्टर म्हण की नर्सिंग तरी काय म्हणतीस तू तरी.
आमचं आहे जे बोलणं करू.
नर्सिंग नेली होती ना.
बरं येऊ का? शिळ्या बांधायच्यात मला.
अगं बाळशील की मला ते आणायचं.
म्हणजे नर्सिंग म्हणजे ही काय म्हणतात त्याला, सिस्टर.
सिस्टर.
सिस्टर म्हणजे बहनजी. बहनजी नेल्या होत्या ना. म्हणलं चला तिला आहे ना म्हणजे कसं थोडा अजून थोडासा धीर वाटेल म्हणून. तशी नर्सिंग काय सोडणार, नर्सिंगने पण सोडलं नाही पेशंटला बरं का. हा हा, नर्सिंग तसं जबरदस्त आहे.
आम्हाला तसं सोडायचं असतं तर मग रिक्षा करून खाली गेले असते, पण मी तुमच्यामुळे नाही गेले.
<laughs>
नको बाई, आपल्या संग दोन, आपण त्यांच्या संग आलो ना, आपण जायचं ते मग आपल्याला वाटत.
तर पियाचं काहीतरी चाललंय भाऊ बहिणीनं. अपूर्वा तू जा की जरा पियाला काहीतरी करू लाग, काहीतरी करती ती.
हा
भात केला का?
हा, तिने टाकला ना.
सदा शेरा कोंडी.
खाईल ना आता. तिला काय करायला होती, ते गोळ्या औषध दिल्यात ना ढिगारभर, ते ढिगारभर गोळ्या औषध आता खायला लावती, जेवायला लावती आणि गप झोपायला लावती आता.
हा, मग काय.
ते हे दिलं असेल ना तेल हे चोळायला.
हा, तेल आणि लय नाही नुसतं आपलं हलक्या हाताने नुसतं लावायला सांगितलंय, लय रगडून मालिश करायची नाही.
हा,
कसलं तेल दिलंय तिला दिलंय तर?
हा, तसलीच बाटली दिली, पण लय रगडून लावायचं नाही सांगितलंय.
आपल्या आरोग्य हाताने असं हे करीत बसायचं, लय रगडायचं नाही.
नॉर्मल आपलं तेल वतायचं, नुसती अशी मालिश मुरवायचं त्याच्यात.
काय काय दिलंय ना ते चांगल्या मग जरा याने करून दे हो.
हा, मग आता बघ आता ती पण माझ्यापेक्षा तिचे वेगळ्या पद्धतीचे आहेत.
हा, मग तेच
मग त्याचं वेगळं स्टेटमेंट ना, वेगळं स्टेटमेंट.
दोन बाटल्या, एक बाटली वेगळी आहे तिची.
ही पायाचं आहे, तुझं हेच आहे,
प्यायला ना
हा
प्यायला.
तुझं हेच आहे.
हा, पिशवी भर आणल्या ती की औषध खा, कवर खायच्यात तवर कटळूस तर.
आज 15-16 तारीख असेल,
15.
15 तारखेपर्यंत तेवढ्या गोळ्या संपवायच्या, औषध संपवायचं, पण पोटभर जेवायचं आणि काही विचार करायचा नाही आता जाऊन.
जास्त त्या पायाकडे लक्ष कर द्यायचंच नाही, आपलं बरं करायचं बघायचं.
हा, त्याच्यावर लक्षच ठेवायचं
लय सांगितले नाही तशी देणार ती आता.
तसं आहे का नाही ते पाय.
तिला असं बोलाय माणूस असलं ना सारखं त्याच्यात त्याच्यात ती ती सारखं एकटं बसून ती विचार करत बसती.
विचार विचार.
त्याच्यामुळं आई अशी माणसं असली ना मग नाही ती विचार करणार. सारखं ती काय नाही काय आपल्या डोक्यात विचार चालू ठेवायचा. एकटं बसल्या माणूस येतं डोक्यात काय पण. खाली दिमाग शैतान का घर होता है.
झाला का तुझा येडव?
चलोय चलोय, क्या बोलताय?
फोन कर ना.
थांब जरा थांब, फोनला चार्जिंग नाही माझ्या. होय व, त्या दादाच्या आईच्या दादाच्या वडिलाला फोन करा. दादाच्या आईच्या.
सांगितलं ना घरी आलोय.
हो का, हे तुमचे दाजी, दाजींना भूक लागली का नाही? दाजीन जाऊन हाटीला जेवलं आणि मला नाही नेलं. भाऊ बहिणीनं मला म्हणलं तुला काय खायचं नाही बाहेरचं, नको जेवूच.
बरं जाऊ का, मला उरकून दे, मला जायचंय कामाला.
कामाला निघाल्या ती.
हा माझा फोन आला म्हणलं आलोय घरी.
जावा जावा.
आले का?
जेवण केलं का तुम्ही?
हा केलं, अर्धी भाकर खाल्ली.
हा
शिर्डी आणते ना.
हा, या या अर्धी भाकर बांधून येतो.
दामाने
चालतंय चालतंय.
कसं होतं या
10 वाजता.
हो हो.
असा जीव गेला.
काय नाही होईन ते नीट, काय ते.
होईन होईन आता औषध.
अग होईल हळूहळू.
हा,
तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही.
औषध गोळ्याने हा मग काय तर. आता
तू खाल्ल्यान रूप नाही येत.
आता झालंय औषध गोळ्या चालू झाल्या, मनाने क्लिअर होईल. लक्ष जास्त चिंता कधीच नाही करायची.
हे मी अलीकडे शिर्डी आणून बांध.
नाही, बंद बंद.
होय व, त्या ह्याच पाणी, वॉटर सप्लायचं पाणी एखादी घागर भरून ठेवा.
काय आता गार गुलाब.
तुला प्यायचं का वॉटर?
हा टाकलंय का काय बघ.
औषध टाकलं असेल, औषध टाकलं असेल त्यात.
औषध टाकीत्यात त्या पाण्यात.
हम्म. पण ते पाणी.
कवाशी चालू आहे पाणी.
हो का, बॅग माझी हितच आहे अजून, मी हितच आहे.
3 वाजल्यापासून चालू आहे पाणी.
हा.
असं हितच बसायचंय ना?
बंद झालं परत
हितच बसते ना तू?
हो.
चटई हातरायची का मग हिथं? हा, चटई फिटई हातरून देते जरा निवांत वाणी झोप वाटलंच तर
हा तर. हा.
हा थोडी कंबर खाली करा मग
पटांगणाला. होय.
हो.
काय
हा हो म्हणतीय.
हो.
जेवावा.
आता हो का दिवस मावाळाय मस्त असं संध्याकाळचं वातावरण, एवढं फ्रेश वातावरण हाय कसलं ना, मी भारी वाटतंय का नाही इथं तुला?
असं असं आपल्या पायाने मनाने करायचं थोडं
हा
करते की असं मी.
मनाने.
यायचंय काय घरात?
हा.
घरात जायचंय का बसायचं?
बसायचं ते.
बस मग गडीभर चांगली.
लगेला लगेच बसायचं.
हा. हा.
घरात झोपा.
हं.
पटांगणाला झोपायचंय का? म्हणजे आणू काय चटई इथं?
हा.
तिला बरं वाटल जरा बाहेरचं कसं येगळं येगळं ढग फीक बघायला भारी वाटतं भावा बहिणींना, आहे का नाही? चला आता हो का मी ठेवती बॅग, अजून लय मोठ्या गोळ्या औषध. पण माझं म्हणणं आहे की तू जेवण करून
इतक्या लवकर लगेच ये. तुला जेवायचंय का?
अगं मी भुक्यानं धी झाली ना मग या कोळ.
मग जेवतो.
हा पोहे खाऊन गेलेली, बघितलं हाटीलात खाय, आता हाटीला सुद्धा नाही तिथं.
जेव.
काय सांगायचंय भावा बहिणींनो,
दवाखान्यापाशी ना
हो.
अहो त्या राहुरीत हाटीलच नाही तर ताई,
एवढा मोठा दवाखाना आहे म्हणलं हॉटेल पाहिजे.
हाटीलांचा इकराच होत नाही ना.
नाही कुठे हॉटेल आणि काय.
काय असेल ते असेल तिथं हाटीला गिरायकच नाही
मला तर ती योगिता जेवण आणून द्यायची.
मग कशाला
त्या सुनाला सुनाच्या करायचं नव्हतं तिला, आणि तिला यायचं योगीला यायचं डबं. आणि मी काय ते तिनं तिचं ही केलं नाही 5 दिवस होत. <coughs> तर ती योगिता ताट आणायची तर काय सुद्धा बरोबर नव्हतं.
असं ना.
पण आई
अगं बाय दाजी आले जेवायला, दाजी आले जेवायला.
आईला 100 रुपये घ्यायचं ते बाबा.
दाजींचं लय धावपळ करून दाजीने बरे झाले, सुट्टी काढली कामावून.
नगर पालच नाही दिले घरी.
मग काय तर कुठं म्हणलं आता
आता चपला घालून हिंडून खाता का काय मग?
नाही नाही, इथं येऊ मग इथं आपली बस.
<laughs> मग आता जेवणाची पद्धत बघा दाजीची तुमच्या. काय काय खाल्लं, काय काय खाताय? वाव काय भारी, काय भारी कालवण आहे, लयच भारी पुरीन हो कालवण.
मुगाचं आहे, मुगाचं.
ए नादच खोळा. ए जेवायचं का तुला?
कशाचं?
मग
अगं बघ की काय खमंग सुटलाय माझ्या पियानी, पियानी कालवण केलंय भावा बहिणीनं, काय खमंग सुटलाय.
तुला जेवेल नाही.
मला तर असं वाटायला लागलंय हो मी लगेच चालू करावं.
हा.
मला भूक लागली काय, आणि ती बाहेरचं जेवणात काय मजा नाही, काय नाही. घरचं जेवण जसं बाहेर तसं.
हा हाटीलात जेवण आलाव की, हा आणि अजून म्हणता वय बाहेरच्या जेवणाला मजा नाही.
घरची अर्धी
वय
एक बाजी घेतली दोघात, आणि तुला माहिती आहे त्या हॉटेलमधल्या पोहा चपात्या कसल्या बारीक, एवढ्या बारीक असतात.
भाकर खाल्ली तरी पोट भर.
हम्म? दोन घासाची एक चपाती.
पिया लय भारी, मग आपली पिया लय भारी स्वयंपाक करते आहे. बघ ना मुगाचं कालवण केलं, एकच नंबर शिजवलेल्या
खाव की मग संध्याकाळी.
हिरवं मूग.
तुला जेवायचंय तर ते.
नाही मला बी गोळ्या औषध आता संध्याकाळचं, आता संध्याकाळचं जेवण, आता काय सकाळचं आहे जेवण.
आता काय एकदा जेवलं परत काय
ए अपूर्वा, ए चटई आणि उशी घेऊन ये,
मला घालवा वर. नाही वर निघाले मी.
वर जायचंय.
हा पोरचीला झोपू दे, गार लागत आहे ना घेत
हा. चल. पायऱ्या चढवून घालवा मला वर.
चल चल,
चल.
गार बी.
अयो चला चला भाऊ बहिणींनो.
दमानी दमानी लय बी नाही जोरात पाय टाकायचं,
लय बेकार होते माझ.
हळूहळू टाकायचा. बरं आहे पेशंट क्लिअर थोडं का व्हायना ही झालं जरा चलत आहेत आपल्या मनाने.
आ? हा. अजून महिन्याचं गोळ्या औषधांतर अजून बराच लय चांगला ही पडत काय. चल बरं, चल बरं,
आता दररोज चलते.
चल चल, धरून चलते ती.
कंबरतच पिळतोय.
होईल हळूहळू बरं. गोळ्या औषध बघा, गोळ्या औषध आण ग. ह्या गोळ्या औषध बघ चालतं म्हणचाल काय माझ्या वाणी दिलंय दुकान गोळ्या औषधाच. हिथं हात का चटई गोदाडी
आता मी हे धुवून आले हात.
हे इथं चटई हातर ग शिवण्या. हो का, गोळ्या औषध दाखवते तुम्हाला. आता तिची पण फाईल तयार केली ना, तिला दिलेली गोळ्या औषध बघ ग पिऊ. माझी पिशवी तर कुठं गेली गोळ्या औषधाची
हाय तुझी.
आहे का? ही तिची आहे आईची. आता तिच्या गोळ्या औषध बघा कशा कशा पण.
ही आईसाठीच आणलंय ना?
हा नाही तुम्ही बी खायचं असलं तर.
नाही ग, लय आणलंय, लय आणलंय, औषधं लय येते ग.
हा
ही लय काय, ही टॉनिक आहेत काय?
औषध प्यायची काढ की एक एक बाहेर.
ते दारूच्या खांब्यावानी दिसतंय. ह्याला नाही होत तसलं.
खाली खाली बस की.
हे तरी ड्रम बारके
एकच आहे
हा हा
एकच औषध.
चोळायची.
कशी आहेत बाटल्या? हा
हे कशाच्या आहेत बाटल्या प्यायच्या खाली?
ती जेवणाच्या आधी पियाचं ही पांढऱ्या डरमातलं आणि ती बाटलीतलं औषध
हा,
20-20 मिली.
मग ती टोपणं मापाचीच असते.
हा मी देते की तुला किती प्यायचं ते सांगते.
ह्यातली एक एक खायची काशी ह्यातली, ह्या सगळ्यातली.
हा एक एकच. नाही नाही एकातलीच, सकाळी एक संध्याकाळी एक.
ही पण तुझ्या वाणीच आहे ना?
हा
दोन तीन दिल्या नाही.
आणि ही ह्याच्यात तर लयच मोठे गोळ्याचा आवाज येतो
बघ बरं कसले आहेत.
फोडावं लागेल ती.
अगं हे वेगळंच मॉडेल आहे.
हा, फोडावं लागेल.
दुकान लाया खरेदी करून हम.
ते बी खायचं ते.
हा, कोणत्या?
ते ते.
त्या बारकुले आहेत, ह्या आयुर्वेदिक आहेत, ह्याने काही इफेक्ट नसतो.
हा.
तर अशा पद्धतीनं गोळ्या औषध आणल्यात भावा बहिणीनं.
तीच फाईल.
आता ही महिनाभर खाल्ल्याने अजून जरा ही वाटल. तिची फाईल तयार केली ना.
तेवढा उशीर.
चला आता आलोय आता निवांत. मी पण आता जरा काय आहे, जरा औषध खाते, जेवण करते. माझ्या बी जिपऱ्या एकीकडं काय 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 अवतार झालाय काय सांगायचंय भाऊ बहिणी. झालं आता महिनाभर काय टेन्शन नाही. आता गोळ्या औषधाव सगळं. आता कुठं जाणे का नाही येणे का नाही, एक महिनाभर रिलॅक्स आता आहे. आता फक्त खायचा ना आराम करायचा, रिलॅक्स. आता कुठं पळापळी नाही काय नाही महिनाभर. होय दादाची आई?
मग काय.
पण हे दवाखान्यात आणूस तर ती जीवाला जरा हीच होत ना.
नाही.
तर चला मग भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye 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 bye. करा केला का no bye
bye.
Bye bye.